हे बघू शकता बंधाऱ्याचं पाणी फुटलेलं आहे. हा इकडं हा बंधारा आहे, तर या बंधाऱ्याचं पाणी या ठिकाणी फुटलेलं आहे शेतामध्ये. हा बंधारा दिसतोय का तुम्हाला? इथून हे पाणी फुटलेलं आहे. अशा पद्धतीने पाणी फुटलेलं आहे. बंधाऱ्याचं स्पीड बघू शकता तुम्ही. आणि ते पाणी फुटून आणि या रस्त्यावरून इथून एक नळी आहे, त्या नळीतून एवढं उकळ्या मारतंय पाणी आणि या रस्त्यावरून इतकं स्पीडनं पाणी वाहत आहे. बघू शकता बंधाऱ्याचं स्पीड. मला अजून दाखवतोय पुढे जाऊन. चला, शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान. या शेतामध्ये पूर्ण पूर्ण पाणी पाणी, ते सोयाबीनमध्ये पूर्ण पाणी झालेलं आहे. यो आहे बंधाऱ्याचं स्पीड. या बंधाऱ्याचे कुठं पण फुटतोय हा बंधारा. बंधाऱ्यात पाणीच मावायला तयार नाही. ते पाणी काढायला पाहिलं ना, हाय हाय ना, इकडून पाणी तुंबेले ना, डोबीत डोबीत पाणी तुंबेले.
बंद भरू का?
नाही नाही, प्रचंड पूर स्थितीत निर्माण झाली आहे गावामध्ये. काही लोकांच्या तर घरामध्ये पाणी घुसलेले गावामध्ये, निम्म्या गावात पाणी घुसलेले आहे रवंद्यात. तर तुम्हाला बघू शकता बंधाऱ्याचं पाणी, बंधाऱ्याचं स्पीड बघा. बंधाऱ्यांनी मार्गच बदललेला आहे डायरेक्ट. पूर्ण पूर पुरा पूर मार्ग बदलून टाकलेला आहे बंधाऱ्याने. पाण्याचा पूर्ण मार्ग बदलून गेलेला आहे. हे पंधरा वीस वर्षामध्ये ही पहिल्यांदा अशी घटना माझ्या निदर्शनात आलेली आहे. बंधारा इकडून आहे आणि त्याचा प्रवाह, हा बंधारा इकडून आहे पण त्याचा प्रवाह इकडून परत चालू झालेला आहे दुसरा बंधारा टाईप. हे बघा किती पाणी, बघा पाणी. हा रोड आहे, शेतात जाण्याचा रोड आहे हा. बघा पाणी, तिथून जाण्याची सुद्धा भीती वाटते आता.
दोन तीन ठिकाणी बंधारा फुटलेला आहे हा रवंदे गावामध्ये. पाणी बंधाऱ्यात बसायलाच तयार नाही.